हिंदी language चा जो मुद्दा चालू आहे की हिंदी भाषा सक्तीची का असावी, तर मी तुम्हाला सांगते की हिंदी भाषा ही ऑलरेडी सक्तीची काही काही ठिकाणी आहे आणि इंग्लिश मिडियम शाळामध्ये तर कंपल्सरी हिंदी भाषा सक्तीची आहे. नर्सरी, ज्युनियर या KGपासूनच चालू आहे. तिथे मुलं पहिल्यापासूनच हिंदी भाषा शिकत आहेत. उलट मराठी तिथे शिकवली जात नाही, मराठी पहिलीपासून आहे. आणि इंग्लिश तर मस्ट कंपल्सरी आहे. आणि आजकाल आपणही मुलांना इंग्लिश शिकवण्यावर भर देतो आहे, कारण का तर आपण स्वतःसुद्धा पालकांनी अनुभव घेतला असेल की आपण जिथे जिथे इंटरव्ह्यूला जातो तिथे आपल्याला पहिल्यांदा इंग्लिश विचारतात, इंग्लिशमध्ये इंट्रोडक्शन द्या, इंग्लिशमध्ये सगळं बोला, पूर्ण पूर्ण इंग्लिशमध्ये बोला, आणि तेव्हा आपली बोबडी वळते अक्षरशः. मग तेव्हा आपल्याला वाटतं की आपण ही इंग्लिश भाषा शिकायला हवी होती. तर आपण जरी नाही शिकलो, या आपल्याला तर अवगत होत नाही, तर आपल्या मुलांनी ती भाषा शिकलीच पाहिजे. हा मुद्दा इंग्लिशचा आहे. आणि हिंदी तर कंपल्सरी मुलं शिकतच आहेत आणि शाळांमध्येही शिकत आहेत. फक्त जिल्हा परिषद शाळांमध्ये ही भाषा शिकवली जात नाही, ती भाषा काहीतरी पाचवीपासून आहे. आणि आजकाल 95% मुलं ही शिकत आहेत प्रायव्हेट शाळांमध्ये, त्यामुळे ते हिंदी भाषा ही कंपल्सरी शिकत आहेत, हे नो डाऊट आहे. आणि जे म्हणतायत की हिंदी भाषा सक्तीची का असावी, तर ते स्वतःसुद्धा त्यांच्या मित्रांसोबत त्यांच्या पार्टीजमध्ये इकडे तिकडे हिंदी भाषेमध्ये बोलत असतात, त्यांची मुलंही बोलत असतात आणि ते इंग्लिश भाषेमध्ये शिकत आहेत. आणि इंग्लिश भाषेमध्ये शिकतात म्हटलं तर हिंदी हे ते लोकं बोलतातच, कारण टीचर्ससुद्धा तिथे इंग्लिशमध्ये बोलताना हिंदी भाषेचा वापर करतात, त्यामुळे त्यांच्याही त्या कानावर येतं पडतं, ह्या गोष्टी होत आहेत. आणि स्वतः मी D.Ed केल्यामुळे मला ह्या गोष्टींचं थोडेसे नॉलेज आहे, कारण आम्ही D.Edची ही महा TET दिली, त्यामध्ये सुद्धा काही क्वेश्चन पेपर्स आहेत ते इंग्लिश आणि मराठीमध्ये दिले जातात, हिंदीमध्ये सुद्धा दिले जातात, कारण आपला पेपर सोडवायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा स्पर्धा परीक्षांमध्ये बँकिंगच्या एक्झामचे पेपर्स दिले जातात, ऑनलाईन असतात, तेव्हा तिथे इंग्लिश आणि हिंदी हे दोनच सब्जेक्ट आहेत, मराठी बहुतेक नाही आहे तिथे. आणि CTET जी सेंट्रल एलिजिबिलिटी टेस्ट आहे टीचर्सची, त्यामध्ये सुद्धा हिंदी आणि इंग्लिश हे दोनच सब्जेक्ट आहेत, तिथे मराठी अवेलेबल नाही आहे. म्हणजे तिथेसुद्धा मुलांना इंग्लिश आणि हिंदी या दोन भाषांमध्ये शिकून त्यात ते समजून घेऊन पेपर सोडवायचं आहे. आणि खरं सांगायचं झालं तर खूप दुःखद आहे की आपल्या जे D.Ed केलेली मुलं आहेत ते CTETमध्ये खूप नापास होत आहेत, कारण मुद्दा काय होतो, इंग्लिश आणि हिंदी भाषा आहे आणि ते पटकन त्यांना अवगत होत नाही, कारण पटापट तिथे प्रश्न 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवायचे असतात आणि ती भाषा पटकन डोक्यात घुसत नाही, कारण पटापट जेव्हा तो प्रश्न रिडिंग करतात ना तेव्हा त्यांना अडखळायला होतं, कारण त्याचे 4-5 मुद्दे असतात. आणि जेव्हा जर ते हिंदी भाषा शिकतील तेव्हा त्यांना स्वतः नुसतं बोलून काही होत नाही, ती भाषा आत्मसात करावी लागते, तेव्हा ते प्रश्न समजणार, तेव्हा ते उत्तर कळणार. मग काय महत्त्वाचं आहे, ती भाषा शिकणं महत्त्वाचं आहे. कुठल्याही भाषेचा वाईट उपयोग कधीही होत नाही, चांगलाच उपयोग होत असतो. हां, भला ते मान्य आहे की आपली मराठी भाषा ही कंपल्सरी आहे, ती महत्त्वाची आहे ते शिकणं, पण ती आपण जोपासतोय, ते आपल्याकडे आहे. आपण घरात उठता बसता झोपता आपण मराठीच बोलतो. आपला मराठीचा मान हा पहिला आहे, तो कधीही शेवट होणार नाही. जरी कुणी बाहेर बंद जरी केलं तर आपण घरामध्ये मराठीच बोलणार, कारण आपण मराठी माणसं आहोत. पण जेव्हा बाहेर आपण वावरतो ना तेव्हा हिंदी आणि इंग्लिश ह्या दोन भाषासुद्धा लागतात आणि आजकाल त्या कंपल्सरी केलेल्या आहेत. आमच्या काळात म्हणजे मी सांगेन 2010पर्यंत मराठी भाषा, हिंदी भाषा ठीक होती, इंग्लिश भाषेचा एवढा बाव नव्हता, इंग्लिश भाषा होती. पण आता इंग्लिश भाषेचा एवढा बाव झालेला आहे की कुठेही गेलं का इंटरव्ह्यूला अक्षरशः मी स्वतः अनुभव घेतला, इंग्लिश भाषा थोडं जरी अडखळलं ना बोलताना का ते लगेच रिजेक्ट करतात.
हिंदी आणि तर इंग्लिश जर त्यांना नाही जमलं तर ते हिंदीमध्ये बोलतात आणि तिथे आपला पचका करतात. तुम्ही म्हणसाल की अशा ठिकाणी जॉब का करायचा? असेच असेच जॉब आहेत सगळीकडे. चांगला जॉब कोणीही देत नाही. आपल्या इंडियामध्ये एवढे बेरोजगार पडलेले आहेत ना, ते का पडलेले आहेत? भाषेअभावी पडलेले आहेत. प्रत्येकाला मराठी येतं, पण ते का घरात पडलेले आहेत? एक स्किल्स आणि भाषा. ज्यांना जे डल आहेत त्यांना इंग्लिश भले बोलता येतं आहे, जे अभ्यासात कमी मार्क्स आहेत ते सुद्धा चांगल्या ठिकाणी नोकरी घेऊन 20-20 हजार पगार तरी उचलत आहेत. भले कमी आहे 20, पण तरी ते उचलत आहेत. आणि काही ठिकाणी जी मुलं बिचारे बेरोजगार आहेत ती TCS अशा कंपन्यांमध्ये या कॉल सेंटर कंपन्यांमध्ये, तिथेसुद्धा इंग्लिश लागतं, तिथे ते जॉब करतात. का? कुठल्या जोरावर? इंग्लिशच्या जोरावर. आणि जे आता ॲब्रॉडच्या कंपनीज आलेल्या आहेत, जिथे वर्क फ्रॉम होम दिलं जातं, नाईट ड्युटीज दिल्या जातात, घरी बसून मुलं काम करतात, तिकडेसुद्धा मुलांना इंटरव्ह्यू असतात, इंग्लिशमध्ये असतात. तिथे मराठी विचारत नाहीत, हिंदीमध्ये थोडं नॉर्मली बोलतात इंटरव्ह्यूसाठी. भले त्यांना जॉबनंतर असं नॉर्मलच करायचं, पण इंटरव्ह्यू जो मस्ट पहिला जो स्टेप आहे तो इंग्लिशमधूनच ते घेतात. त्यामुळे पालकांनी खरं तर ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष न देता तुम्ही प्रत्येक भाषा तुमच्या मुलांना शिकवा, जेणेकरून प्रत्येक भाषा तुमची मुलं अवगत झाली पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींकडे अडकून तुम्ही तुमच्या मुलांचं भवितव्य खराब करू नका. काही गरज नाही आपल्याला कुठल्या गोष्टींचा विचार करायची. प्रत्येक भाषा महत्त्वाची आहे, प्रत्येक भाषेचं आपलं आपलं स्वतःचं महत्त्व आहे. आपली मराठी भाषा मातृभूमी ही आपली, आपण सगळं जाणतोय. त्यामुळे कोणाला सांगत बसणं या बोलत बसणं ह्या गोष्टींकडे वेळ न घालवता प्रत्येकजण आपली पोळी भाजतोय एवढं लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण सत्तेमध्ये आला ना की ते काहीतरी करायला जातो, प्रत्येकजण सत्तेमधून बाहेर आला ना की तो काहीतरी वेगळं करायला जातो. त्यामुळे आपण त्या गोष्टींकडे लक्ष न देता आपल्याला काय महत्त्वाचं आहे आपण ते बघणं गरजेचं आहे. आणि भाषा ह्या महत्त्वाच्या आहेत तिन्हीही, हे मस्ट आहे. कारण जर तुम्हाला तुमच्या मुलांनी सक्सेस व्हावं असं वाटतंय तर खरंच महत्त्वाचं आहे. आणि मराठी भाषेला मग कधीही डाऊन करू नका, एवढंच म्हणणं आहे. भाषा शिका, पण मराठी भाषा ही आपली प्रथमच राहील महाराष्ट्रामध्ये. भले इंडियामध्ये प्रथम भाषा हिंदी आहे, पण महाराष्ट्रात मराठी प्रथम आहे हे खरं.